एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की 17 तारखेला सगळ्यात जास्त गर्दी मूनलाईटवर नाही सापडली तर नाव सुजय विखे आहे. शेवटी शेवटी साडूचे पण व्यवसायाची काळजी घेता होते का? 17 तारखेला तुम्ही तयारी करून ठेवा. स्टॉक आणून ठेवायला अडचण नाही, तुम्हाला त्याची गरज नाही पडली तर वेगळं. काय होतं, आपण तयारी करतो दुसऱ्यासाठी, आणि म्हणून मी खरं तर आता मीटिंग लावली, प्रचंड गर्दी झाली, लोकांना असं वाटलं काय घोषणा होणार, तर मी तुम्हाला नगरसेवक झालं पाहिजे. प्रत्येकाला असं वाटतं मी नगराध्यक्ष झालं पाहिजे, आणि हे वाटतं काही गैर नाही. इच्छा असणं, भावना असणं, आपण या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये कधीतरी एका पदावर सेवा करायची संधी बाबा आपल्याला देतील ही भावना असणं, याच्यामध्ये कोणाच्या मनात काही शंका कुशंका नाही. चांगली गोष्ट आहे, ती संधी तुम्हाला मिळावी. पण हे जे 4-5 वाक्य मी आता माझ्या भाषणामध्ये बोलणार आहे की एकदा उमेदवारी नाही मिळाल्यानंतर, 5 वाक्य आपले फिक्स असतात. एक की मला दिलं नाही, आता मी पाहून घेतो, आता हा माझा बाप होणार, माझ्या डोक्यावर बसणार का? माझ्यासाठी सर्व पर्याय खुले आहेत. जनतेच्या मनात मीच आहे. आता मी फार पुढे निघून गेलो, थांबू शकत नाही. माझ्या आईने माझ्यासाठी नवस केला, आता मी थांबू शकत नाही. मी जर झालो नाही तर माझी बायको मला सोडून जाईल, कारण की मी तिने तेच शब्द देऊन लग्न करून आणलंय, त्यामुळे मी थांबू शकत नाही. तर हे सगळे व्यक्तिगत प्रॉब्लेम आबा आपण कसं सोडू शकतो? मुलगी पाहायला गेल्यानंतर एखाद्याला सांगितलं गेलं की हा भावी नगरसेवक आहे आणि म्हणून त्या मुलीने होकार दिला असेल तर ती माझी चूक नाही ना बाबा, तर तुमचा प्रश्न आहे. तर हे सगळं थोडंसं टाळायचा प्रयत्न करा. संघटना एका माणसामुळे मोठी होत नाही, संघटना सगळ्यांमुळे मोठी होते. आपण सगळेजण सहकार्य कराल, आपण सगळेजण संघटित राहाल, जो उमेदवार मिळेल तो आपण त्याला पाठिंबा देऊन चालवाल, ही माफक अपेक्षा एक नेता म्हणून साहेबांना आहे आणि एक तुमचा कार्यकर्ता म्हणून तुमच्यामध्ये राहणारा म्हणून मला आहे. अनेक वेळेस आणि प्रत्येक वेळेसच बऱ्यापैकी अपेक्षा भंगही झाल्या, पण आपण नेहमी या विश्वासाने जगतो की कधीतरी तर आपल्या विनंतीला मान देऊन लोक चालतील, पण तसं घडत नाही. पण ठीक आहे, आता करावं तर लागतं. काय होणार आहे काय नाही हेही मला माहिती. आणि शिर्डीचं वैशिष्ट्य असं आहे की रोज रात्री एक पॅनल तयार होतो. इथून ही महायुतीची मिटिंग संपली का महायुतीचेच काही लोक महाआघाडी बरोबर बसणार. आपल्या संघटनेचं वैशिष्ट्य असं आहे की आपला पॅनल पण आपलेच लोक ठरवतात आणि समोरचा पॅनल पण आपलेच लोक ठरवतात. हे शिर्डी. एक काम करतो, याला दे, याला तिकीट मिळालं, तुझ्याकडे घेऊन टाक. आहे राजकीय आवड असल्याचा भाग आहे. काही लोकांना आवड आहे राजकारणाची की आपण तिसरा पॅनल पण आता काही लोक बनवायचा प्रयत्न करतात, त्यांनाही शुभेच्छा आहे. शेवटी जेवढे जास्त होतील तेवढं जनतेचं पण भलं होईल. त्यामुळं म्हणजे भलं होईल म्हणजे जनतेला जास्ती पर्याय मिळतील एखाद्या व्यक्ती निवडायला, चॉईस वाढेल की हा नाही तर हा चेहरा, हा नाही तर हा चेहरा. काही असे चेहरे आहेत की जनता पाहून पाहून थकली तर एखादा नवा चेहरा दिसला तर त्याचा पर्याय पाहिजे ना. हे स्वतःला नगरसेवक आतापासूनच घोषित करून बसले, मी नगरसेवक आहे. काही लोक म्हणतात की मी नगराध्यक्ष आहे. काय होतं की एक डॉक्टर म्हणून मी सल्ला देऊ शकतो की जेव्हा अचानक 17 तारखेला तिकीट कापलं जाईल तेव्हा तो सदमा तुम्हाला बर्दाश्त झाला पाहिजे. म्हणजे कसं करून सांगू तुम्हाला मी आता हा विषय भैया कसं सांगायचं? आता हे बघा, तुम्ही मला मित्र मानतात, मी मेंदूचा डॉक्टर म्हणून मला याचे परिणाम माहिती आहेत की काही लोक झोपताना मी नगराध्यक्ष म्हणून ते सगळीकडे सांगून टाकलं मी नगराध्यक्ष, हे झालं ते झालं. आणि अचानक 17 तारखेला जेव्हा एबी फॉर्म जोडला जाईल तेव्हा आपलं नावच नाही.
आणि मग तो जो झटका असतो त्याच्यातून सावरायला भरपूर वेळ लागतो. आणि मग ते सावरण्याच्या भानगडीत मग काय होतं, माणूस इकडे तिकडे फिरायला लागतो गल्ली गल्ली. म्हणजे त्याचा काही मानसिक परिणाम होतो का नाही? वाईट हे नाही वाटत की त्याच्या मानसिक परिणाम होतो, गल्ली गल्ली फिरू राहिला. वाईट हे वाटतं की त्याला आपलेच लोक मग हाक मारायला लागतात, काय अध्यक्ष इकडे या, काय मेंबर इकडे या, म्हणजे ते अजून येडा व्हायला लागतो तो. त्यामुळं प्रयत्न करा रात्री स्वप्न न पडून देण्याचा, प्रयत्न करा स्वतःला समजून सांगायचा की मी कार्यकर्ता आहे. प्रयत्न करा स्वतःलाच तिकीट जाहीर न करून घेण्याचा, म्हणजे तुम्हाला त्रास कमी होईल. मला नाही आवडणार कोणी माझा एखादा कार्यकर्ता असा मानसिक केस बिस विस्कळलेला इकडे तिकडे फिरू राहिला, कसं चांगलं दिसत. आणि मी ही गोष्ट खात्रीशीर सांगतो की 17 तारखेला सगळ्यात जास्त गर्दी मूनलाईटवर नाही सापडली तर नाव सुजय विखे सांगायचं. शेवटी शेवटी साडूचे पण व्यवसायाची काळजी घेता तरी का? 17 तारखेला तुम्ही तयारी करून ठेवा. स्टॉक आणून ठेवायला अडचण नाही, तुम्हाला त्याची गरज नाही पडली तर वेगळं. ही मी मीडियासमोर सांगू शकत नाही. आणि ही वास्तविकता आहे की समोरचे आमचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी हे निवडणूक जाहीर झाल्यानंतर तयारीला लागले. आम्ही मागच्या विधानसभा संपल्यापासून तयारी करतोय. आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आणि पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली शिर्डीची नगरपंचायत स्थापन झाल्यापासून तर आज तगायत ही सत्ता या शहराच्या जनतेने साहेबांनाच दिलेली आहे आणि आम्ही सत्तेसाठी लाचार नाही. मला विश्वास आहे की जनता विकासात्मक काम होण्यासाठी साहेबांच्या पाठीमागे उभे राहतील, महायुतीच्या पाठीमागे उभे राहतील. त्यामध्ये असं बोललो होतो की माझ्यासाठी सगळे नगरसेवक आहेत, मी पदामुळे माणसाची ओळख ठेवत नाही. आणि आजही तेच सांगितलं की सगळ्यांना जर नगरसेवक व्हायचं असेल तर पदासाठी मोह ठेवू नका. माझ्या दृष्टिकोनातून माझ्यासाठी, भारतीय जनता पार्टीसाठी, महायुतीसाठी पळणारा प्रत्येक कार्यकर्ता हा नगरसेवकच आहे, हेच या ठिकाणी मला मानायचं आहे. माहिती नाही, बीजेपीचे सर्व मूळ जुनी नवी असं काही नसतं. भारतीय जनता पार्टी राष्ट्रातला देशातला सर्वात मोठा पक्ष आहे आणि या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून, कमळ म्हणून ज्याला एबी फॉर्म मिळेल तेच भारतीय जनता पार्टीचे. आता उद्या कोणीही म्हणेल मी भारतीय जनता पार्टीचा, तर ते कसं स्वीकारणार? ज्याच्याकडे कमळ चिन्ह आहे तोच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. मी गुप्त ठेवलेली आहे, कारण की ती संख्या जर तुम्ही ऐकली तर उद्या तुम्हाला देखील डोक्या दुखायची गोळी घ्यावी लागू शकते. त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून ती संख्या गुप्त ठेवलेली आहे. ती कोणीच थांबू शकत नाही.
पण मला हा विश्वास आहे की सगळ्या गटाचे लोक जेव्हा साहेबांची विषय येतो, जेव्हा महायुती म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये किती गटबाजी असली तरी जेव्हा कमळ या चिन्हाचा विषय येतो, धनुष्यबाण या चिन्हाचा विषय येतो, तेव्हा सगळ्या गटबाज्या मतदान केंद्रापर्यंत संपून जातात. हे वैशिष्ट्य आमच्या संघटनेचं आहे. विश्वास तर असाच आहे की आपल्या सगळ्या बऱ्यापैकी जागा याव्यात. आता ते आकड्यामध्ये मी खेळत बसणार नाही. मला विश्वास आहे की सत्ता ही महायुतीची येईल, नगराध्यक्ष हा महायुतीचा होईल, या विश्वासाने आम्ही काम करतो. असू शकत नाही. शेतकरी असेल तो कमी शिकलेला असेल, फक्त गुन्हेगार पार्श्वभूमीवाला व्यक्ती अजिबात आमच्या पॅनलमध्ये कुठेही दिसणार नाही. ज्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतील, आता रस्ता रोको गुन्हा असेल तो गुन्हेगार होत नाही, पण ज्याच्यावर गंभीर स्वरूपाचे समाज हिताचे किंवा समाज दृष्टिकोनातून सामाजिक धोक्याचे गुन्हे असतील, असा कुठलाही व्यक्ती किती जरी ताकदवर असला तरी महायुतीच्या पॅनलमध्ये दिसणार नाही.
महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय का दादा? राष्ट्रवादी आणि शिंदे गट आणि भाजप.
आमची चर्चा चालू आहे. लवकरात लवकर आम्ही निर्णयापर्यंत पोहोचू. माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की महायुती व्हावी. कोणीही आडेवेडे घेणार नाही. आम्ही एक परिवार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये कुठं जरी नाही झाली तरी अहिल्यानगरमध्ये प्रत्येक भागामध्ये आम्ही महायुती करण्यामध्ये यशस्वी होऊ असं मला वाटतं. तर अमोल खताळ काय बोलतात हे मी कसं ठरवणार? योग्य न्याय हे काय असू शकतो हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. माझ्या दृष्टिकोनातून चांगले चेहरे उमेदवार झाले पाहिजेत. आता तुम्ही एखादा पक्ष 8 जागा मागत असेल आणि त्याच्यापैकी 4ला कोणीच ओळखत नसेल तर मग त्यांना कसा न्याय द्यायचा? तर योग्य न्याय हे पक्षा चिन्हावर नाही, योग्य न्याय हे माणूस पाहून दिला जातो. आणि मला विश्वास आहे की महायुतीमध्ये अमोल खताळ यांनी घेतलेली भूमिका ही त्यांच्या पक्षाची भूमिका आहे, त्यावर मी आज बोलणं योग्य नाही. मी फक्त शिर्डी आणि राहत्यापुरतं बोलू शकतो. मी त्यांचा आदर करतो, मी शिवसेना पक्षाचा आदर करतो आणि मला विश्वास आहे की आम्ही सकारात्मक तोडगा काढू आणि तोडगा नाही निघाल्यास मग आता त्याला पर्याय राहणार नाही. पण आम्ही तोडगा काढण्याच्या अतिशय जवळ आहोत आणि आम्ही चांगला पर्याय देऊ असं मला वाटतं.
राहत्यामध्ये पण शिवसेना स्वबळाचा मारा करते.
आता मी सगळ्यांना मित्रपक्षांना एवढीच विनंती करेल की तुम्ही पहिले चर्चा तर करा. आम्ही तुम्हाला म्हणतच नाहीये की तुम्ही कमी आहात. सगळ्यांना बरोबर घेतलं तर महायुती स्थापन झालेली आहे आणि जे महायुती एवढ्या कष्टाने स्थापन झालेली आहे ते विस्कळीत होऊ नये असा प्रयत्न मोठ्या भावाचा असतो. छोटा भाऊ किती जरी सैरावैरा झाला तरी मोठ्या भावाचं काम आहे त्याला धीर देणं, तो चुकीच्या मार्गाला न जाणं. आणि या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी हा मोठा भाऊ आहे आणि आमच्या शिवसेना आणि राष्ट्रवादी कुठेतरी इकडे तिकडे जाऊ नये, कुठे वाईट वळणाला लागू नये, ही आमची जबाबदारी आहे. म्हणून आम्ही मोठ्या भावाची भूमिका पार पाडणार. आमचा कोणीही ज्येष्ठ नेता नाही, ज्याच्या हातात कमळ तो भाजपचा.